Good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मी एक सिम्पल लुक, कारण बरेच दिवस झालं होतं मी जसं आहे त्याच पद्धतीनं रील्स वगैरे बनवत होते, पण आज थोडासा बाहेर पाऊस आहे, लाडू गेलेले आहे शाळेमध्ये आणि मी एकटीच होते आणि कामही तेवढं मला नव्हतं. आज ब्लाऊज होते शिवायला, पण मशीनला माझ्या प्रॉब्लेम झालेला आहे, 2 दिवस झालं. तर ते दादा आज येणार होते नीट करायला, एकदा नीट करून गेले, पण परत आणखीन तिला काहीतरी झालं, मग ते बोलले होते की आज येतो. तर मग एकटीला खूप म्हणजे काय खूप बोर होत होतं आणि बाहेरही जाऊ शकत नव्हते कारण पाऊस आहे आणि हेही कामावरती गेलेले आहेत. मग म्हणलं एकटं झोपून राहण्यापेक्षा किंवा दुसरं काय काम करण्यापेक्षा थोडंसं म्हणलं वेळ स्वतःला देऊया. आणि कसं असतं ना, कधी कधी एकटं राहणं हे खूप चांगलं असतं. म्हणजे बरेच विचार आचार जे असतात आपले ते स्वतःचे स्वतःला म्हणतो ना एक पद्धतीने भेट आपली स्वतःची स्वतःलाच, तर तो प्रकार होता माझ्यासोबत आज. तर म्हटलं चला स्वतःलाच आज वेळ देऊया. तर मस्त तयार व्हायचं होतं मला, मस्त म्हणजे एकदम सिम्पल लुकमध्ये तयार व्हायचं होतं मला. तर त्यासाठी ही साडी शोधत होते मी की साडी घालायला पाहिजे, कारण दिवसभर गाऊनवरती किंवा ड्रेसवरती म्हणा किंवा कशावरती वेगळ्या कपड्यांवरतीच असतं माणूस, कुठं बाहेर जर जायचं असेल तरच तयार होते. पण आज मात्र ठरवलं होतं, म्हणलं चला आज दुसऱ्यासाठी कोणासाठी नाही पण स्वतःसाठी तयार होऊया, हे डोक्यामध्ये होतं माझ्या आणि मी तयार व्हायला घेतलं. तर इथं ही साडी खूप दिवस झाले मी घातली नव्हती, ह्या रूमवर आल्यापासून तर अजिबात घातली नव्हती. कमीत कमी आता मला ह्या रूमवरती येऊन 6 महिने झालेले आहे. 6 महिन्याच्या अगोदर मी जे पहिल्या रूमवर होते त्या ठिकाणी मी साडी वेअर केलेली होती आणि आज अचानक मी घालण्यासाठी शोधायला गेले तर मला साडी सापडली, पण त्यामधला ब्लाऊज अजिबात सापडला नाही. मग हा ब्लाऊज थोडंसं म्हणजे अशा कलरचे जर ब्लाऊज असतील आपल्यावरती आपल्यापाशी तर ना ते कुठल्याही साडीवरती बसतात हे ब्लाऊज. तर असे ब्लाऊज मात्र आपल्याकडं पाहिजेच की जेणेकरून आपल्याला जर ज्या साडीवरचा ब्लाऊज बसला नाही किंवा कधी कधी काय होतं ना ब्लाऊज लूज होतात, कधी फिट होतात, तर तोही प्रकार असतो, त्यामुळे असे एक्स्ट्राचे ब्लाऊज आपल्याकडं पाहिजेतच. तर साडी घालून घेतलेली आहे आणि मग डोक्यात होतं की कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. तर जसं जसं मला सुचत गेलं तसं तसं एकदम साधं सिम्पल मेकअप केलेला आहे. जे तुमच्याकडे क्रीम आहे ती लावू शकता. सर्वात अगोदर तोंड हात पाय धुवून घेतले आणि जे माझ्याकडे मी क्रीम यूज करते, कसं असतं ना प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीम असतात, कारण ज्याला ज्या सूट होतात त्याच वापरायला पाहिजेत. असं नाही की मी ह्या वापरत आहे तर तुम्ही त्याच वापरायला पाहिजे असं नाही. ज्या तुम्ही वापरतात, ज्या तुम्हाला सूट होतात त्याच क्रीम आहेत. आणि मी फक्त 3 गोष्टी घेतलेल्या आहेत. एक क्रीम घेतलेला आहे जे मी वापरते ते, पावडर घेतलेला आहे, काजळ, लिपस्टिक आणि सिंदूर, ह्या सगळ्या 5 गोष्टी घेतलेल्या आहेत. तर आणि रोज सिम्पल लुक घ्यायचा असेल किंवा कुठलाही मेकअप करायचा असेल तर मी ह्या 5 गोष्टीच यूज करते, वेअर करते. दुसऱ्या गोष्टींची मला वाटत नाही की माझ्या गरज आहे मला. आणि या गोष्टीनं याच वस्तू वापरून माझा खूप छान लुक मला आवडतो आणि मला होईल तितकं सिम्पल राहायला आवडतं. जास्त काही अशी ओव्हर फॅमिली असं वगैरे मी काही करत नाही, कारण मला आवडत नाही ते. आणि मग ते माझी मलाच स्वतःला असं वाटतं की अनोळखी असल्यासारखं, त्यामुळं खूप जास्तही मेकअप करत नाही, म्हणजे एकदम मीडियममध्येच असते मी, खूप जास्तही करत नाही. आणि जेवढं सिम्पल असेल तेवढंही छान वाटतं.
तर पाहू शकता जे जे घेतलेलं आहे ते ते करत आहे. आणि मनात म्हणाल तर विचार खूप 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 छान छान विचार होते, पण आज अजिबात वाईट वगैरे नव्हते. कारण लाडू येईल असं वाटत होतं की लाडूची शाळा सुटेल आणि लाडूला घ्यायलाही जायचं होतं मला. तर त्यासाठी म्हणलं दोन्ही काम होईना. बाहेर म्हणाल तर पाऊस आहे, तर आज छत्री घेऊन जायला लागणार आहे, कारण तिने रेनकोट तिचा नेला नाही आणि तर छत्री वगैरे मला घेऊन जायला लागेल. आणि पावसाने म्हणाल तर हजेरी चालू केलेली आहे. काल म्हणजे दिवसभर नव्हता, रात्री थोडासा आला. म्हणजे काय होतं ना पावसाचं, एकतर सकाळी शाळेत जायच्या टायमाला तरी येतो किंवा मग शाळेतून सुटायच्या टायमाला तरी, म्हणजे ते पावसाचं रोज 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 ठरलेलंच आहे. तर हा प्रकार होतो, दिवसभर नसतो. आणि गळ्यातलं म्हणाल तर खूप दिवस झालं माझ्या गळ्यामध्ये एकच गळ्यातलं वापरत आहे मी. खूप म्हणजे काय खूप दिवस झालं ते मी अजिबात चेंज वगैरे केलंच नव्हतं आणि माझ्या लक्षात आलं नाही, कारण रोजच्या कामामध्ये ह्याच्यामध्ये आपण एवढं गुंग असतो ना की स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही. आणि आज मात्र माझ्या लक्षात आलं की मी खूप दिवस झालं एकच गळ्यातलं वेअर केलेलं आहे. माझ्याकडं गळ्यातले तसे भरपूर आहेत, पण ते काय मी घातले नव्हते. म्हणलं साडी घातलेले आहे तर चला आज मंगळसूत्र घालूया. खूप दिवसांनी मंगळसूत्र घातलेले आहेत मी. तर तयार तर झालेले आहे मी, पण आता मात्र केस विचरायचे होते. आणि केसांना काय झालेलं आहे ना, पाणी भरत होते मी बाहेर, प्यायचं पाणी भरलं होतं, बाहेर पाऊस होता त्यामुळे मी भिजली होते. तर त्यामुळे केस असे खूप असे म्हणतो ना, डोकं भिजलं होतं माझं, तर खूप ओले ओले झाले होते. तर त्यांना थोडंसं कोरडं करून घेतलं. आणि मला असे तर मोकळेच सोडायचे होते केस, पण नंतर विचार केला म्हणजे कुठलं कसं विंचरू हे पण म्हणजे डोक्यात असतं बघा. गृहिणी असाल किंवा कुठली स्त्री असाल तर बघा रोजचा प्रश्न असतो आपला की कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर तेच विचार होते माझ्या डोक्यामध्ये. आणि केसांना हात लावला तर एकदम असे ओले ओले लागत होते. आधी सुरुवातीला विचार केला की म्हणलं नाही आपण थोडंसं पिनअप करूया आणि तसेच मोकळे ठेवूया. नंतर विचार केला नाही म्हणलं केस खूप चिकट झालेले आहेत, कारण धुईला पाहिजेत ते आता पावसाच्या पाण्याने भिजले म्हणले की, पण आत्ताचा टाईम आहे, 5 वाजलेले आहेत, तर ते आज तर काही शक्य नाही आहे, ते गेलं आता उद्यावरती. तर मग ठरवलं म्हणलं आपण काय करू नये, मोकळे ठेवण्यापेक्षा खूप जास्त गुंता होईल, त्यापेक्षा आपण एकदम सिल्क अशी वेणी घालूया. आणि मला अशी वेणी खूप आवडते, कारण माझ्या केसाचा तेवढा तसा काही गुंता वगैरे होत नाही, एकदम मऊ केस आहेत माझे, एकदम सिल्की सिल्की आहेत. तर त्यामुळं मग ठरवलं वेणी घालूया. आणि एकीकडून कडनं पिना वगैरे लावून घेतल्या आणि आता मात्र वेणी घातलेली आहे. आणि हे लूक खूप म्हणजे काय खूप दिवस झालं मी अशा पद्धतीनं तयार होत नव्हते किंवा झालेही नव्हते, पण आज मात्र ठरवलं होतं आणि जे जे मी विचार केला होता त्या सगळ्या गोष्टी मी करत गेले. तर फायनली आता माझी वेणी वगैरे घालून झालेली आहे. तर आता डोक्यात होतं की काय लावायला पाहिजे, गजरा लावायला पाहिजे, फूल लावायला पाहिजे की काय लावायला पाहिजे, पण लावायचं तर आहेच काहीतरी. तर मग अगोदर विचार केला म्हणलं सिंदूर लावून घेऊया. तर इथं सिंदूर लावून घेत आहे.
तर फायनली झालेले आहे तयार मी. आता मात्र राहिले आहेत कानातले घालायचे, पण ते काय माझ्याजवळ नव्हते. आणि बेडवरती पाहू शकता, सगळं सामान मी आणून बेडवरती ठेवलेलं आहे, मेकअपचं सामान माझं सगळं, कारण इथं बसायला मला अजिबात जागा नाही आहे. जर खुर्च्या आणायला लागतील मग बसायला, मग त्यामुळे मी बसून अजिबात मेकअप वगैरे करत नाही, मी थांबत असते. आणि जे जे सामान लागेल ते आपलं तिथून काढून घ्यायचं आणि करायचं. मग लक्षात आलं, म्हणलं गजरा लावण्यापेक्षा ते खूपच ओव्हर होईल आणि मला शाळेतही जायचं आहे, तर त्यामुळे आहे ना फूल लावूया. तर पाहू शकता मी इथं फूल लावलेलं आहे आणि छान असा माझा लुक तयार झालेला आहे. आणि बाहेर म्हणाल तर खूप म्हणजे काय खूप गर्दा आहे.
आज ना एकदम सिंपल लुकमध्ये तयार झालेले आहे. एकदम महाराष्ट्रीयन लुक घेतलेला आहे. साडी घातलेली आहे, मस्त गळ्यातलं घातलेलं आहे लांब आणि पाहिलेलं आहे एकदम छान अशी सुंदर. खूप दिवसाच्या नंतर तयार झालेली आहे मी. तयार व्हायचा खूप प्रॉब्लेम आहे, कारण तयार व्हायला खूप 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 वेळ लागतो. तर कसा वाटत आहे माझा लुक नक्की कमेंटद्वारे सांगायचा आहे. तर चला, हे बघा मी साडी वेअर केलेली आहे. ही साडी खूप दिवसाच्या नंतर घातलेली आहे, कारण ह्या साड्या आहेत माझ्या डेली यूज करत नाही, त्यामुळं त्या अशाच पडून असतात, तर त्यामुळे त्या काय जास्त खराब होत नाहीत <laughs> किंवा जास्त फाटत वगैरे काही नाहीत. पण ह्याच्यावरचं ब्लाऊज म्हणाल थोडंसं म्हणजे सापडलंच नाही मला. ह्या साडीवरचं ब्लाऊज कुठे ठेवले काय माहिती. माझं असंच असतं, एक गोष्ट सापडली मला तर दुसरी सापडत नाही, तर हा प्रकार माझा चालूच असतोय. तर चला आता मी पहिलं रील्स बनवून घेते. तुम्हाला नवीन नवीन छान छान रील्स येणार आहेत आज पाहण्यासाठी, नक्की पहा. ते बघा सगळं झालं, पण नील पेंट राहिलेलं आहे लावायचं, तर काही हरकत नाही. आता आज काय लावित नाही, कारण आता आज अगोदरच खूप लेट झालेला आहे. आणि नील पेंट हे काढायला लागेल पहिलं हाताचं माझ्या आणि नंतर लावायला लागेल, पण आता नाही लावणार, आता अगोदर रील्स वगैरे बनवून घेईल आणि नंतर लावेन. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचा आहे, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की subscribe. Bye, thanks for watching.